लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
फुलंब्री येथे मारोती मंदिरात श्रीराम लक्ष्मण सीतेच्या मूर्तीची स्थापना. भारतीय जनता पक्षाच्या वतीने फुलंब्रीच्या गावागावात प्रसाद वाटप. बातमी आहे फुलंब्रीमधून. फुलंब्री शहरात आज दिनांक बावीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी अयोध्या येथे स्थापन होत असलेल्या राममूर्तीच्या प्राणप्रतिष्ठा पार्श्वभूमीवर फुलंब्री येथील मारुती मंदिरात राम लक्ष्मण सीतेच्या मूर्तीची स्थापना दिनांक बावीस जानेवारी दोन हजार चोवीस सोमवार रोजी करण्यात आली. मूर्ती स्थापनेच्या निमित्ताने फुलंब्री शहरातून भव्य शोभायात्रा काढण्यात आली होती. सदरील शोभायात्रा दरम्यान वीस पंचवीस बैलगाड्यांचा मिरवणुकीत समावेश होता. बैलपोळ्याला ज्याप्रमाणे बैल सजवण्यात येतात त्याप्रमाणे बैल व गाड्या सजवण्यात आल्या होत्या. शहरातून भव्य शोभायात्रा काढण्यात आली होती. त्यावेळी केंद्रीय मंत्री तसेच खासदार रावसाहेब दानवे यांनी देखील उपस्थित राहून बैलगाडी चालवून या शोभायात्रेत सहभाग नोंदवला. यावेळी त्यांच्याबरोबर भाजपाचे जिल्हाध्यक्ष सुहास शिरसाट यांची उपस्थिती होती. त्याचप्रमाणे शालेय विद्यार्थ्यांनी लेझिम खेळत हा आनंदोत्सव साजरा केला. भाविक भक्तांच्या वतीने टाळ मृदुंगाच्या गजर भक्तिगीतांनी परिसर अगदी दुमदुमून गेला होता. ठिकठिकाणी रामनामाचा गजर होत होता. यावेळी भाविकांच्या वतीने फुलांची उधळण करण्यात येत होती. त्याचप्रमाणे राम मंदिर परिसरात डीजेच्या तालावर युवकांनी ठेका धरला होता. सदरील शोभायात्रेचा समारोप बाजार गल्ली परिसरातील मारुती मंदिर रामाच्या मूर्तीची स्थापना करण्यात आली. यावेळी जय श्रीराम या जयघोषाने परिसर अगदी दुमदुमून गेला होता. तसेच राम मंदिर येथे भारतीय जनता पक्षाच्या वतीने प्रसादाचे वाटप करण्यात आले. त्यावेळी या ठिकाणी अयोध्या येथील रामलल्ला स्थापनेच्या कार्यक्रमाचे ऑनलाईन एल ई डीच्या माध्यमातून थेट प्रसारण दाखवण्यात आले होते. यावेळी भाजपा कार्यकर्ते तसेच शहरवासीय मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र न्यूजसाठी फुलंब्री औरंगाबाद प्रतिनिधी अकबर शहा.